त्रिभुवनजी विक्रांतकडे रागाने पाहत कॅबिनच्या बाहेर निघून गेले. त्रिभुवनजींच्या जाताच विक्रांत वाणीकडे चालत आला. विक्रांत तिच्याकडे येताना पाहून वाणी लगेच आपल्या खुर्चीवरून उभी राहिली. तो तिच्यासमोर येऊन काही क्षण तिला निरखत राहिला. प्रचंड राग आणि अहंकार त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. पण काही क्षण तिच्या चेहऱ्याकडे एकटक पाहिल्यानंतर त्या सगळ्या भावना अचानक कुठेतरी नाहीशा झाल्या. वाणीला झालेली दुखापत विक्रांतच्या मनालाही वेदना देत होती. त्याला समजत नव्हतं तो इथे तिला रागवण्यासाठी आला होता, मग इथे येऊन थांबला का? दोघेही एकमेकांच्या डोळ्यात हरवत चालले होते. वाणीच्या चेहऱ्यावर प्रेमाचा किंचितही भाव नव्हता आणि विक्रांतच्याही डोळ्यात तसे काहीच नव्हते. वाणीने मान खाली घातली. विक्रांतची नजर तिच्या चेहऱ्यावरील पट्टीवर गेली आणि तो मंद आवाजात म्हणाला, तू त्या बेला नावाच्या मुलीला काम शिकवू शकतेस, पण हे लक्षात ठेव, ती तुझी जागा कधीच घेऊ शकणार नाही. या जगात अजून एकही मुलगी जन्मलेली नाही जी वाणीची जागा घेऊ शकेल. वाणी जी यावेळी मान खाली घालून उभी होती, तिने हळूच नजर वर करून विक्रांतकडे पाहिलं. पण विक्रांत तिला न पाहता परत आपल्या चेअरकडे निघून गेला. वाणी परत आपल्या चेअरवर बसली. तेवढ्यात विक्रांतच्या कॅबिनचं दार नॉक होतं. अमर आत आला आणि एक पेन ड्राईव्ह विक्रांतकडे देत म्हणाला, तुम्ही मागवलं होतं ना सर? विक्रांत पेन ड्राईव्ह घेतो आणि लॅपटॉपला जोडू लागतो. अमर कॅबिनमधून बाहेर पडण्याआधी वाणीकडे वळून हळू आवाजात म्हणतो, तू लंच टाईममध्ये बाहेर येणार आहेस ना? आज का नाही येणार? येईन मी. छान, मग छतावर भेटूया आज, तुझ्यासाठी काही खास आणलंय. तो हे सगळं सावकाश बोलत होता, पण विक्रांतच्या तीक्ष्ण कानांनी ती प्रत्येक गोष्ट ऐकली होती. विक्रांत मनातच म्हणाला, या दोघांना छतावर एकटं का भेटायचं आहे? म्हणजे मी जे विचार करत होतो ते खरं आहे का? विक्रांतने घड्याळ पाहिलं. लंच टायमाला अजून 5 मिनिटे बाकी होती. तो अमरला म्हणाला, I think तुला आता जायला हवं, मी सुद्धा लंच करतो. विक्रांत हात धुण्यासाठी वॉशरूमकडे गेला. त्याने परत मागे वळून पाहिलं तर अमर जाताना वाणीकडे बघून हसत तिला अंगठा दाखवून थम्सअप करतो. त्यांच्यातली ही डोळ्यांची भाषा पाहून विक्रांत आतल्या आत जळत होता. तो विचार करू लागला, जो आनंद आणि हसू यावेळी वाणीच्या चेहऱ्यावर होतं ते त्याच्यामुळे का नाही येत? माझ्यासोबत असताना वाणीच्या चेहऱ्यावर टेन्शन का असतं? आरशात स्वतःकडे पाहून तो पुटपुटला, अमरपेक्षा जास्त हँडसम आहे मी, अमरपेक्षा कितीतरी जास्त पैसा आहे माझ्याकडे, पण तरीही जे सुख तिला अमरसोबत मिळतं ते माझ्यासोबत का नाही मिळत? तो हात धुवून बाहेर आला तर वाणीने त्याचं पूर्ण जेवण टेबलावर वाढून ठेवलं होतं. सर, आपण लंच करून घ्या, मी माझं लंच करायला जात आहे.
तू तर इथेच बसून जेवतेस ना? विक्रांत आपल्या जेवणाकडे घुरून बघत म्हणाला. हो सर, पण मी आज बाहेर खाणार आहे. का? विक्रांत तिच्याकडे पाहत म्हणाला. सर, मी आणि अमर एकत्र लंच करणार आहोत. वाणीला खोटं बोलायचं नव्हतं म्हणून तिने खरं खरं सांगितलं. हे ऐकून विक्रांतने रागात हात टेबलावर आपटला. त्यामुळे सगळं अन्न जमिनीवर पडलं. जा बाहेर. पण sir. I said out, तो ओरडला. वाणी पटकन आपलं लंच बॉक्स आणि छोटासा पर्स घेते आणि कॅबिनमधून बाहेर निघून जाते. बाहेर पिऊन बसला होता. तिने त्याला आत साफसफाई करायला सांगितलं आणि ती छताकडे निघून गेली. इथे विक्रांत आता संतापाने पेटून उठला होता. त्याने आपल्या कॅबिनकडे पाहिलं, मग टेबलकडे आणि नंतर कॅबिनमधल्या रेस्टरूमकडे केला. आत एक छोटंसं लॉकर होतं. त्याने लॉकर उघडलं आणि त्यातून एक बंदूक बाहेर काढली. ती बंदूक त्याने आपल्या पॅन्टमध्ये लपवली आणि छताकडे जाण्यास निघाला. तो वेगाने पावले टाकत लिफ्टकडे गेला. काही वेळात लिफ्ट टॉप फ्लोअरवर थांबली. विक्रांत छतावर पोहोचला आणि अलगद पावले टाकत आत गेला. तिथे वाणी एका प्लेटमध्ये दिवा लावत होती. विक्रांत कोपऱ्यात उभा राहून तिच्याकडे पाहत होता. तेवढ्यात मागून अमर जिन्यावरून वर आला. त्याच्या हातात एक छोटंसं पॅकेट होतं. वाणीला पाहताच तो तिच्यासमोर येऊन बसला. वाणीने हसत अमरकडे पाहिलं आणि ती थाळी हातात घेतली. अमर तिच्या डोक्यावर हलकेच मारत म्हणाला, डोक्यावर ओढणी नाही तर निदान तुझं स्कार्फ तरी घे. वाणी हसत स्वतःच्या गळ्यातलं स्कार्फ काढून ते डोक्यावर ठेवते आणि अमरला तिलक लावून त्याची आरती करते. नंतर अमरने आपला हात पुढे केला. वाणीने त्या थाळीत असलेली लाल दोऱ्याची राखी त्याच्या मनगटावर बांधली. राखी बांधून झाल्यावर तिने त्याच ताटातील मिठाई अमरला खायला दिली. अमरनेही दुसरा तुकडा घेऊन वाणीच्या तोंडात ठेवला. खरंच यार, आजच्या दिवशी तरी सुट्टी मिळायला हवी होती, वाणी तोंड वाकडं करत म्हणाली. पण आपला खडूस बॉस आपल्याला सुट्टी देणार नाही, अमर म्हणाला. चल आता माझं गिफ्ट काढ. अमर हसत स्वतःसोबत आणलेलं पाकिट वाणीला देतो. वाणी ते उघडते. त्याच्यात हिरव्या रंगाचा राजस्थानी दुपट्टा होता. त्यावर धाग्यांचं आणि आरशाचं अप्रतिम काम केलं होतं. तिने तो दुपट्टा पूर्ण उघडून पाहिला आणि उभी राहत आनंदाने म्हणाली, हे खूप सुंदर आहे. मला माहीत आहे. मी तुला त्या दुकानात हा दुपट्टा बघताना बघितलं होतं त्या दिवशी. वाणी तो दुपट्टा आपल्या डोक्यावर ठेवत विचारते, कसं दिसतंय? अमर प्रेमाने तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाला, छान आहे. तू नेहमीच छान दिसतेस आणि अशीच हसत राहा. वाणी खाली बसली आणि अमरचा हात पकडून त्याला देखील खाली बसवलं व म्हणाली, तुला माहीत आहे मला 6 महिन्यांची रजा मिळाली आहे. खरंच? अमरने आश्चर्याने विचारलं. हो, आणि मोठ्या सरांनी सांगितलंय की मी परत आल्यावर माझं डिपार्टमेंट आणि ब्रँच दोन्ही बदललं जाईल. हे ऐकून अमर आनंदाने उभा राहिला आणि म्हणाला, अरे वा, ही तर खूपच चांगली बातमी आहे. मी तुझ्यासाठी खूप खुश आहे.
वाणी दोन्ही हात आपल्या गालावर ठेवत म्हणाली, मी माझ्या आईवडिलांसोबत राहणार आहे हा विचार करूनच मला किती आनंद होतोय मी सांगू शकत नाही. शेवटी संपूर्ण 3 वर्षांनी मला 2 दिवसापेक्षा जास्त अम्मा अप्पासोबत राहायला मिळेल. दोघांनी जेवण केलं. वाणी घाईघाईने प्लेटमधल्या गोष्टी एका बॉक्समध्ये भरू लागली. दुपट्टा दुमडून कॅरीबॅगमध्ये ठेवला आणि अमरसोबत पायऱ्या उतरू लागली. हे सर्व काही विक्रांत कोपऱ्यात उभा राहून पाहत होता. रजा मिळाल्याच्या नावाने वाणीचं इतकं आनंदी होणं, आई-वडिलांसोबत राहण्याच्या नावाने तिच्या डोळ्यात आलेली चमक, ती चमक पाहून विक्रांतही खूप आनंदी दिसत होता. अशीच वाणी 7 महिन्यापूर्वीही होती. अगदी अशीच हसतमुख, पटर पटर बोलणारी. पण विक्रांत तिची ती निरागसता हिरावून घेत होता. त्याच्या भीतीने ती बोलणं, हसणं सगळंच विसरली होती. विक्रांत विचार करू लागला, माझ्यापासून दूर जाण्याचा आनंद होतोय तुला आणि तुला खरंच वाटतं मी तुला असंच जाऊ देईन? मग मला झोप कशी येईल? जर तुला वाटतं की मी तुला 6 महिन्यासाठी तिथे सोडून स्वतः इथे एकटा राहीन तर स्लीपिंग पिल तू चुकीचं समजत आहेस. 6 महिने काय, 6 दिवसही तुझ्याशिवाय राहू शकत नाही मी. आता माझ्यापासून सुटका नाही तुला. रडून किंवा जबरदस्तीने तुला मला झेलावंच लागणार. चूक तुझी आहे, तू मला तुझी सवय लावलीसच का? तो हसत खाली उतरला. दुसऱ्या दिवशी वाणी विक्रांतच्या कॅबिनमध्ये काम करत बसली होती. आज विक्रांतही तिला त्रास न देता शांतपणे कामात मग्न होता. काल छतावर वाणीला अमरसोबत खुश असलेलं पाहून त्याचा अमरबद्दल जळफळाट अधिकच वाढला होता. वाणी आणि अमरमध्ये काही चुकीचं आहे याची त्याला इन्सिक्युरिटी नव्हती. पण तो ह्या गोष्टीने अपसेट होता की वाणी अमरसोबत इतकी आनंदाने आणि मोकळेपणाने बोलते आणि त्याच्यासमोर आली की ती गंभीरतेचा आव आणून बसते, हे त्याला असह्य झालं होतं. तो अधूनमधून वाणीकडे बघत होता. तिच्या चेहऱ्यावर कोणताच भाव नव्हता. ती लॅपटॉप आणि फाईल्समध्ये डोकं खुपसून काम करत होती. मध्ये मध्ये तिचा मोबाईल अलाराम वाजायचा आणि आपल्या मीटिंग शेड्यूल्स आणि रुटीन ती विक्रांतसमोर येऊन सांगून जाई. दुसरा दिवस उजाडला. आज विक्रांतने काहीतरी ठरवूनच ऑफिसमध्ये पाऊल टाकलं होतं. त्याने टेबलचा एक ड्रॉवर उघडला आणि आत असलेलं एक पॅकेट बाहेर काढलं. ते त्याने उघडलं आणि आतून काहीतरी बाहेर काढून आपल्या तोंडात टाकलं. मग हसत वाणीकडे पाहू लागला. थोड्या वेळानंतर अचानक त्याला खोकला येऊ लागला. पाण्याचा ग्लास त्याच्या टेबलवरच होता तरी त्याने पाणी पिलं नाही. वाणी उठली आणि टेबलवरील ग्लास विक्रांतजवळ ठेवला. पण विक्रांतने तो हाताने घेतला नाही. तो एक हात छातीवर ठेवून आणि दुसऱ्या हाताने तोंड दाबून खोकलत होता. त्याच्या डोळ्यात अश्रू आलेले पाहून वाणीने पटकन ग्लास उचलला. विक्रांतचा हात बाजूला केला आणि ग्लास त्याच्या ओठांशी लावला. ही वाणीची माणुसकी होती की विक्रांतबद्दल एक सॉफ्ट कॉर्नर माहीत नाही, पण एवढं सगळं झाल्यानंतरही ती त्याला वेदनेत पाहून त्याच्याकडे यायची.
विक्रांत तिच्या डोळ्यात पाहत एक एक घोट पाणी पित होता. वाणी विक्रांतच्या डोळ्यात बघत होती. डोळे रक्तासारखे लाल झाले होते, तरीही त्याच्या चेहऱ्यावर विचित्र हसू होतं. पाणी पिऊन होताच कुणीतरी दार नॉक केलं. विक्रांत काही बोलला नाही म्हणून वाणी म्हणाली, प्लीज कम इन. दरवाजा उघडला आणि एक मुलगी आत आली. तिचं वय अंदाजे 23-24 असावं. ऑफिसच्या फॉर्मल कपड्यात केस वर बांधून असलेली ती मुलगी खूपच स्मार्ट दिसत होती. वाणी तिच्याकडे पाहत असताना ती म्हणाली, Hello, I am Bella D'Souza. Bella हे नाव ऐकताच वाणीला आठवलं, हीच ती मुलगी जिच्याबद्दल त्रिभुवनजींनी सांगितलं होतं, विक्रांतची नवी पर्सनल असिस्टंट. विक्रांत बेलाकडे घुरून पाहत होता. त्याने तिच्या हॅलोला अजूनही उत्तर दिलं नव्हतं. बेला थोडी अनकम्फर्टेबल झाली. तिला अपेक्षा नव्हती की विक्रांत तिला असं घुरून पाहील. वाणीने विक्रांतकडे पाहिलं. आपल्या लाल झालेल्या डोळ्यांनी तो बेलाकडे असं बघत होता जणू तो तिला आत्ताच भस्म करेल. वाणी म्हणाली, मी तुला तुझी सीट दाखवते. ती बेलाला घेऊन तिच्या डेस्ककडे जायला लागली. तेवढ्यात विक्रांत हात टेबलवर जोरात आपटत म्हणाला, अमरच्या कॅबिनमध्ये शिफ्ट कर हिला. वाणी आणि बेला दोघीही थांबल्या आणि वळून त्याच्याकडे पाहिलं. बेलाची तर भीतीमुळे बोलतीच बंद झाली होती. वाणी सिच्युएशन सांभाळत म्हणाली, सर, हिला तुमची नवी PA बनवण्यासाठी सरांनीच बोलावलं होतं. I said हिला अमरच्या कॅबिनमध्ये शिफ्ट कर. विक्रांत प्रत्येक शब्दावर जोर देत म्हणाला. बेलाची नजर खाली झुकली. पहिल्याच दिवशी असा अपमान होईल असं तिला स्वप्नातही वाटलं नव्हतं. वाणी मान खाली घालत येस सर म्हणाली आणि बेलाकडे पाहिलं. बिचाऱ्या बेलाची अवस्थाही वाणीसारखीच झाली होती. दोघींनी एकमेकींकडे पाहिलं आणि वाणीने तिला बाहेर चालण्याचा इशारा केला. बाहेर आल्यानंतर वाणी तिला म्हणाली, तू वाईट मानू नकोस, सर थोडे रागीट आहेत. बेला दीर्घ श्वास घेत म्हणाली, रागीट? He is not रागीट, he is a psycho type man. Psycho हा शब्द कानावर पडताच वाणी चालता चालता थांबली. किती लवकर ओळखलंस तू त्याला, मीच का नाही ओळखू शकले? सुरुवातीलाच कळलं असतं तर आज हा दिवस पाहावा लागला नसता. ती मनात पुटपुटली आणि बेलाला घेऊन अमरच्या कॅबिनकडे गेली. वाणीने बेलाची ओळख अमरशी करून दिली आणि विक्रांतबद्दल काही गोष्टी सांगितल्या. अमर हसत म्हणाला, आपले सर थोडे तापट स्वभावाचे आहेत, त्यांच्या टेम्परच्या हिशेबाने आपल्याला काम करावं लागतं. बेलाने शांतपणे मान हलवली. थोड्या वेळानंतर वाणी परत विक्रांतच्या कॅबिनमध्ये आली. तिला दार नॉक न करता आत येण्याची परवानगी होती. ती जशी आत आली तशी विक्रांतला बघून हैराण झाली. विक्रांत टेबलावर हात पसरवून आणि डोकं टेबलवर टेकवून मोठमोठ्याने श्वास घेत होता. वाणी घाबरून धावत त्याच्याकडे गेली आणि त्याचा खांदा धरून म्हणाली, सर, तुम्ही ठीक आहात ना? विक्रांतच्या चेहऱ्यावर पुन्हा तेच लाल रॅशेस येऊ लागले होते जे त्याला अनेकदा येत असत.
वाणी त्याचा गाल हलकेच थोपटत म्हणाली, "Sir, open your eyes. Please sir, डोळे उघडा." विक्रांतने हळूच डोळे उघडले आणि तिच्याकडे पाहून स्माईल केली. "तुम्हाला तर पुन्हा तसेच रॅशेस येत आहेत." असं म्हणत वाणीने घाबरून आपला फोन उचलला आणि डॉक्टरांचा नंबर डायल केला. विक्रांत वाणीकडे पाहत हळूच हसत होता. जणू त्याला जे हवं होतं ते मिळत होतं आणि त्याला जे हवं होतं ते म्हणजे वाणीचं अटेन्शन. आता त्याला माहीत होतं की पुढील 2 दिवस तरी वाणी त्याच्यापासून दूर जाणार नाही. त्याने हळूच हात पुढे केला. वाणीने पटकन तो हात धरला आणि म्हणाली, "डॉक्टरला फोन करून सांगितलं आहे, ते येतीलच इतक्यात." विक्रांत काही न बोलता तिचा हात घट्ट पकडून आपल्या श्वासांना नॉर्मल करण्याचा प्रयत्न करत होता. वाणी त्याच्या खांद्याला आधार देत त्याला रेस्ट रूममध्ये घेऊन गेली. बेडवर बसवल्यानंतर तिने त्याचे बूट काढले, नंतर मोजे अलग केले आणि कोटाचे बटन काढून कोट देखील काढून ठेवला. विक्रांत दीर्घ श्वास घेत तिच्याकडे पाहत राहिला. त्याच्या चेहऱ्यावर आजारी पडल्याची कसलीच भीती नव्हती, कारण तो स्वतः जाणूनबुजून आजारी पडला होता. इकडे अमरने त्रिभुवनजींना फोन केला आणि सांगितलं, "सर, विक्रांत सरांची तब्येत पुन्हा बिघडली आहे. शरीरावर पुन्हा तेच लाल रॅशेस आले आहेत आणि हाय फीवरही आहे." त्रिभुवनजी त्यावेळी आपल्या कॅबिनमध्ये बसून काम करत होते. ही बातमी ऐकताच त्यांनी रागाने टेबलवर हात आपटला आणि म्हणाले, "विक्रांत, विक्रांत, काय करू मी तुझं? वेडा झालोय मी तुझ्यामुळे. त्या बिचाऱ्या मुलीला अजून किती त्रास देशील?" ते संतापाने उठले आणि विक्रांतच्या कॅबिनकडे गेले. आत जाऊन त्यांनी टेबलचे ड्रॉवर एक एक करून उघडून पाहिलं. एका ड्रॉवरमध्ये त्यांना एक लहान पॅकेट दिसलं. त्यांनी ते उघडून पाहिलं. आत शेंगदाण्याचे काही दाणे उरलेले होते. हे पाहताच त्रिभुवनजींनी संतापाने ते पॅकेट जमिनीवर आपटलं आणि रेस्ट रूमकडे वळले. विक्रांतला शेंगदाण्याची ॲलर्जी होती ही गोष्ट फक्त घरच्यांना माहीत होतं. डॉक्टरांना स्ट्रिक्टली मनाई केली होती की ही गोष्ट त्यांनी कोणा दुसऱ्याच्या समोर सांगायची नाही, विशेषतः वाणीसमोर तर अजिबातच नाही. सगळं काही अगदी रोजच्या रुटीनप्रमाणे होतं. डॉक्टरांचं येणं, विक्रांतची तपासणी करणं, वाणीला सगळ्या औषधांची माहिती देणं आणि त्याची काळजी कशी घ्यायची ते सांगणं. वाणीला आता या गोष्टींची इतकी सवय झाली होती की जवळजवळ तिला सगळं तोंडपाठ झालं होतं. तिने डॉक्टरला दरवाजापर्यंत सोडलं आणि परत आत आली. तेव्हाच त्रिभुवनजीही रूममध्ये आले. वाणी विक्रांतच्या हातावर औषध लावत होती. हे पाहताच त्रिभुवनजी म्हणाले, "कसा आहे आता विक्रांत?" "सर ठीक आहेत." वाणी उभी राहून म्हणाली. "सर, मी बेलाला इथे पाठवू का?" हे ऐकताच विक्रांत झोपेतून जागा झाला. त्याने डोळे उघडून वाणीकडे पाहिलं. "बेला महिन्याभरात माझी जागा घेणार आहे, त्यामुळे तिला माहीत असणं गरजेचं आहे की सरांना कसं हँडल करायचं. मी तिला पाठवते, ती सगळं सांभाळेल.
वा, it's great, Tribhuvanji हसत म्हणाले. वाणी चार पावलं पुढे चालत निघालीच होती तेवढ्यात विक्रांत मोठ्याने ओरडला, मला तिची गरज नाही. विक्रांतचा आवाज ऐकूनही वाणीने त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं आणि कॅबिनमधून बाहेर निघून गेली. हे पाहून त्रिभुवनजींच्या चेहऱ्यावर स्माईल आली. त्यांना चांगलंच ठाऊक होतं त्यांचा मुलगा मुद्दाम आजारी पडला होता. हे सगळं त्याने वाणीला जवळ ठेवण्यासाठीच केलं होतं आणि आता वाणी स्वतःच आपली जागा दुसऱ्या मुलीला देण्यासाठी पुढे आली होती. तुला काय झालं? तुझी काळजी घेण्यासाठीच तर ठेवलं होतं तिला. काय फरक पडतो? आता बेला सगळं शिकून घेईल. पुढच्या वेळी तू आजारी पडशील तेव्हा तिला कळेल की काय करायचंय, त्रिभुवनजी म्हणाले. विक्रांतने आपला हात उचलून साईड टेबलवरील वस्तू जमिनीवर फेकल्या आणि ओरडला, आत्ताच्या आत्ता वाणीला बोलवा आणि बेलाला ऑफिसमधून बाहेर काढा. पण त्रिभुवनजी त्याचं काहीच न ऐकता आरामात सोफ्यावर जाऊन बसले आणि आपल्या फोनवरून अमरचा नंबर डायल करू लागले. हॅलो अमर, वाणी बेलाला घ्यायला येईल. वाणीला तुझ्या कॅबिनमध्येच काहीतरी काम सांग आणि बेलाला विक्रांतच्या कॅबिनमध्ये पाठव. आता ती त्याची PA आहे तर तिलाच त्याची काळजी घ्यावी लागेल. फोन बाजूला ठेवून त्यांनी हसत विक्रांतकडे पाहिलं. विक्रांत जरी जाणून बुजून आजारी पडला होता तरी आजारपणाचा परिणाम त्याच्या शरीरावर होता. त्याच्यात इतकी ताकद नव्हती की तो उठून बसू शकला असता. चालणं तर दूरच राहिलं. त्याचा पूर्ण प्लॅन उलटा पडला होता. जिथं त्याला वाणी आपल्या जवळ हवी होती तिथं आता त्याला तिच्यापासून दूर करून बेलाजवळ आणलं जात होतं. तेवढ्यात बेला रूममध्ये आली. तीसुद्धा खूप सुंदर होती. त्रिभुवनजी म्हणाले, वाणीने तुला सांगितलं का विक्रांतची काळजी कशी घ्यायची? येस सर, बरंचसं समजलं आहे मला, बेला म्हणाली. छान, मग नीट हँडल कर, असं म्हणून त्रिभुवनजी कॅबिनमधून बाहेर गेले. बेलाने पाहिलं साईड टेबलवरील सगळ्या वस्तू जमिनीवर पडल्या होत्या. तिने बाहेर जाऊन पिऊनला आवाज दिला आणि सगळं साफ करायला सांगितलं. मग ती विक्रांतच्या बेडवर बसून त्याला औषध लावण्यासाठी जसं त्याच्या शर्टाचे बटन उघडू लागली, विक्रांत तिचा हात झटकत म्हणाला, don't touch. Sir, तुम्हाला औषध लावायचं आहे, बेला म्हणाली. मी स्वतः लावेन. सर, तुमच्याकडून होणार नाही, असं म्हणत बेला पुन्हा त्याच्या शर्टाच्या बटनाकडे हात नेते, पण विक्रांतने तिचा हात पकडला आणि आपल्या हाताने जोरात दाबत म्हणाला, एकदा सांगितलंय दूर रहा म्हणजे दूर रहा. बेलाच्या डोळ्यात पाणी आलं. तिने आपला हात मागे घेतला. तिचा संपूर्ण हात लाल झाला होता. विक्रांतला औषध स्वतः लावता येत नव्हतं. तो डोळे बंद करून तसाच पडून होता. बेला रूमच्या बाहेर आली. तिच्या डोळ्यात राग आणि फ्रस्ट्रेशन स्पष्ट दिसत होतं. लंच टाईममध्ये अमर आणि वाणी लंच करत होते. बेलासुद्धा तिथे आली. तू लंच केलंस? अमरने विचारलं. हो, आत्ताच कॅन्टीनमधून करून आले, बेला म्हणाली आणि आपला बॅग घेऊन टचअप करू लागली. वाणीने तिला विचारलं, सरांना मेडिसिन दिलंस? त्यांना इंजेक्शनही द्यायचं आहे तुला. बेला तोंड वाकडं करत म्हणाली, नाही, ते मला रूममध्ये येऊच देत नाही. मला पाहताच ते वस्तू उचलून फेकायला सुरुवात करतात. तुम्ही लोक कसं सहन करता?
तिच्या बोलण्यावर अमर हसत म्हणाला, सवय होईल तुला पण. पगार येतो ना महिन्याच्या शेवटी तेव्हा वाटतं इतका राग सहन करायला काही हरकत नाही. बेला त्याला हाय फाय देत म्हणाली, हो, सॅलरी तर खरंच डबल आहे. वाणी आपल्या जागेवरून उठत म्हणाली, पहिले जा आणि सरांना मेडिसिन आणि इंजेक्शन दे. ही थट्टा मस्करी नंतर कर. मी नाही जाणार अमर, तू जा. He is like a monster. मॉन्स्टरसारखा चेहरा करत बेला म्हणाली. आणि दोघेही मोठ्याने हसू लागले. त्या दोघांना हसताना पाहून वाणी रागाने म्हणाली, He is in pain and it is a part of your job. Oh come on Vani, थोडा वेळ एकटे राहिले तर अक्कल ठिकाणावर येईल त्याची, बेला म्हणाली. वाणी हैराणीने तिला पाहत राहिली. मग लंच बॉक्स घेत म्हणाली, मला वाटलं नव्हतं तू इतकी केअरलेस असशील. मी स्वतः हँडल करून घेईन. वाणी उठून दाराकडे जाऊ लागली तेव्हा तिला त्रिभुवनजी दिसतात. अमर आणि बेलाही त्यांना पाहून उभे राहतात. त्यांनी दोघांकडे रोखून पाहिलं आणि निघून गेले. वाणी विक्रांतच्या रूममध्ये पोहोचते. विक्रांत तसाच बेडवर पडला होता. वाणी येताच त्याने डोळे उघडले आणि स्माईल केली. वाणीने त्याच्याकडे पाहिलं नाही. निर्विकार चेहऱ्याने ती त्याच्या शेजारी बसून त्याच्या रॅशेसकडे पाहते. आतापर्यंत त्यावर लोशनही लावलेलं नव्हतं. तिला विक्रांत आणि बेला दोघांचाही राग येत होता. तिने विक्रांतकडे पाहिलं तर विक्रांत तिच्याकडेच पाहून हसत होता. त्याला हसताना पाहून वाणीचा राग आणखीनच वाढला. तिने थेट एक थापड त्याच्या गालावर झाडली. विक्रांतचा चेहरा एका बाजूला झुकला. त्याने पुन्हा वाणीकडे पाहिलं. आता वाणीने त्याच्या दुसऱ्या गालावरही मारलं. विक्रांत तरीसुद्धा हसत तिच्याकडेच पाहत होता. वाणीने मुठी वळल्या आणि त्याच्या छातीवर मारू लागली. कंटाळली होती ती या माणसाच्या वागणुकीला. तिला आता ते सहन होत नव्हतं. वेडं करून टाकलं आहे तुम्ही मला. थकले मी तुमच्या या वागणुकीला. मला शांतता हवी आहे. प्लीज मला त्रास देणं थांबवा, ती त्याच्या छातीवर मारत बोलत होती. बेलाला स्वतःच्या कपड्यांनाही हात लावू न देणारा विक्रांत शांतपणे वाणीचा मार खात होता. तिने हात पुढे केला तरी त्याने एकदाही तिचा हात पकडण्याचा प्रयत्न केला नाही. थकून हारून वाणी तिथेच मान झुकवून मोठ्याने रडू लागली. तेव्हाच त्रिभुवनजी आत आले. तू ठीक आहेस ना बेटा? त्यांनी अगदी प्रेमाने आणि काळजीने वाणीला विचारलं. ती उठून उभी राहिली आणि डोळ्यातले अश्रू पुसून त्रिभुवनजींकडे पाहिलं. त्रिभुवनजी स्मित करून म्हणाले, हे मला दे, मी लावून देतो. वाणी त्यांच्याकडे पाहू लागली. एका बापाची मुलाबद्दलची काळजी ती स्पष्ट ओळखू शकत होती. तिने वळून विक्रांतकडे पाहिलं. मग हलकीशी स्माईल करत मेडिसिन त्यांच्या हातात दिलं आणि बाजूला उभी राहिली. विक्रांत वाणीकडे एकटक पाहत होता. तेवढ्यात त्रिभुवनजींना अमरचा फोन आला. हॅलो सर, माया मॅडम आणि त्यांचे वडील आले आहेत. ठीक आहे, मी येतो. त्यांना बसायला सांग, त्रिभुवनजी म्हणाले. वाणी, तुलाच करावं लागेल हे, मी येतो, असं म्हणत त्यांनी मेडिसिन वाणीच्या हातात देऊन रूममधून बाहेर निघून गेले.
मेडिसिन हातात घेऊन वाणीने पुन्हा विक्रांतकडे पाहिलं. विक्रांत मोठ्याने ओरडला, निघून जा इथून. वाणी काहीही न बोलता त्याच्याकडे चालत आली. विक्रांतने लॅम्प उचलला आणि जमिनीवर आपटत म्हणाला, ऐकू येत नाही का तुला? मी सांगितलं ना, जा इथून. वाणीने त्याकडे सुद्धा दुर्लक्ष केलं. ती बेडवर बसून ऑइंटमेंटचं झाकण उघडू लागली. तेवढ्यात विक्रांतने तिच्या हातावर जोरात मारलं. एम्प्लॉई आहेस माझी, बॉसचं म्हणणं ऐकायला शिक. मी सांगितलं ना, मला काही नको. वाणीने डोळे बंद केले, एक खोल श्वास घेतला. ती पुन्हा झुकली आणि ऑइंटमेंट उचलली, पण विक्रांतने पुन्हा तिच्या हातावर मारलं. तिच्या हातून पुन्हा ऑइंटमेंटची ट्यूब जमिनीवर पडली. तिने एक कटाक्ष विक्रांतकडे टाकला. विक्रांतने चेहरा दुसरीकडे वळवला. वाणीने पुन्हा ऑइंटमेंट उचललं, बोटावर घेतलं आणि काहीही न बोलता विक्रांतच्या रॅशेसवर हलक्या हाताने लावू लागली. त्यानंतर इंजेक्शन तयार केलं. विक्रांत आता शांत होता. वाणी जे करत होती ते तो तिला करू देत होता. इकडे त्रिभुवनजी आपल्या कॅबिनमध्ये आले. माया आणि तिचे वडील तिथे बसले होते. विक्रांतचा निर्णय अंतिम आहे? तो मायासोबत लग्न करणार नाही का? मायाच्या वडिलांनी विचारलं. त्रिभुवनजींनी मायाकडे पाहिलं. माया नजर खाली झुकवून उत्तराची वाट पाहत होती. हो, आता ते लग्न होऊ शकत नाही, त्रिभुवनजी म्हणाले. त्रिभुवन, आपण दोघे जुने मित्र आहोत. मला माहीत आहे मल्होत्रा. म्हणूनच माझी इच्छा होती आपली ही मैत्री नातेसंबंधात बदलावी. हो, पण जेव्हा विक्रांतलाच हे लग्न मान्य नाही तेव्हा मी काय करू शकतो? मुलाला इतकंही स्वातंत्र्य देऊ नये. लग्न विवाह तर आपणच ठरवतो ना, मल्होत्रा म्हणाले. त्यावर त्रिभुवनजी म्हणाले, तुझं म्हणणं बरोबर आहे मित्रा, पण मायाबद्दल जे कळलं त्यानंतरही तू अजूनही अपेक्षा करतोस की मी विक्रांतला तिच्याशी लग्न करायला सांगावं? तरुणपणात चुका सगळ्यांकडून होतात. आपण दोघंही तरुण होतो कधीतरी, मल्होत्रा म्हणाले. सगळं समजल्यानंतर अशा मुलीला मी माझ्या घरात आणू शकत नाही, त्रिभुवनजी म्हणाले. त्रिभुवन, हे तू बरोबर बोलत नाहीस, मल्होत्राजी रागात म्हणाले. मग मी काय करू मल्होत्रा? एकतर विक्रांतच्या नजरेत तसंही मुलींचं काही खास महत्त्व नाही आणि वरून मी त्याच्यावर जबरदस्ती करू शकत नाही. मल्होत्राजी पुढे काही बोलणार तोच माया म्हणाली, काही हरकत नाही अंकल, पप्पा तर काही वेगळंच घेऊन बसलेत. आम्ही तर दुसऱ्या कारणाने आलो होतो. असं म्हणत मायाने एक कार्ड काढून त्रिभुवनजींकडे दिलं. हे माझ्या बर्थडे पार्टीचं इन्व्हिटेशन कार्ड आहे. तुम्ही सगळे आलात तर मला खूप छान वाटेल. त्रिभुवनजींनी कार्ड पाहिलं आणि हसत म्हणाले, आम्ही नक्की येऊ. नक्की या अंकल, या पार्टीला बिझनेसचे काही खास लोकही येणार आहेत. मला खात्री आहे सर्वांना मजा येईल, माया म्हणाली.
इकडे विक्रांतच्या रूममध्ये त्याची औषधं, इंजेक्शन आणि लोशन लावल्यानंतर वाणी खोलीतल्या वस्तू आवरू लागली. विक्रांत तिच्याकडेच पाहत होता. वाणी मात्र कोणताही भाव चेहऱ्यावर न आणता शांतपणे आपलं काम करत होती. त्रिभुवनजी आत आले आणि वाणीकडे पाहत म्हणाले, ऑफिसचा टाईम संपलाय वाणी, तू आता जाऊ शकतेस. वाणी हो मध्ये मान हलवून म्हणाली. सर, तुम्ही सरांची काळजी घेऊ शकाल ना? मी अमरला सांगते, तो मदत करेल, काही प्रॉब्लेम येणार नाही. अमर आणि विक्रांतची सेक्रेटरी मिळून विक्रांतला गाडीत बसवण्यात मदत करतात. आज वाणी त्याच्यासोबत आली नव्हती. पहिल्यांदाच असं घडलं होतं की विक्रांत आजारी होता आणि वाणी त्याच्याजवळ नव्हती. नाहीतर तिची 24 तासाची ड्युटी असायची. विक्रांत पूर्ण बरा होईपर्यंत ती झोपतही नसे. तिचं उठणं, बसणं, खाणं पिणं सगळं विक्रांतसोबतच असायचं. त्रिभुवनजींनी विक्रांतला 2 दिवस ऑफिसला जाऊ दिलं नाही आणि त्या 2 दिवसात वाणीही घरी आली नाही. वाणीला न पाहिल्याने विक्रांतची अवस्था अशी झाली होती की त्याला काहीच समजत नव्हतं. त्याला कधीच वाटलं नव्हतं की तो इतका अस्वस्थ होईल. त्रिभुवनजी म्हणाले, बर्थडे आहे मायाचा. मला नाही जायचं डॅड, विक्रांत म्हणाला. तो आता पूर्ण बरा झाला होता आणि ऑफिसला जायची तयारी करत होता. त्याला क्रूज पार्टीत जाऊन वेळ वाया घालवायचा नव्हता. त्रिभुवनजी म्हणाले, आपलं जाणं गरजेचं आहे विक्रांत. ती फक्त फ्रेंड नाही, बिझनेस असोसिएटही आहे. पर्सनल नातं नसलं तरी प्रोफेशनल नात्याच्या दृष्टीने आपण तिथं गेलंच पाहिजे. मी वाणीशी बोलतो, ती असेल तर तुझी काळजी घेणंही सोपं जाईल. वाणीचं नाव येताच विक्रांतच्या चेहऱ्यावर स्माईल आली. त्रिभुवनजींनी वाणीला फोन करून सगळं समजावलं. नंतर ते विक्रांतकडे पाहत म्हणाले, थोडं बोलायचं होतं तुझ्याशी. आता त्रिभुवनजींना विक्रांतशी काय बोलायचं होतं हे तुम्हाला पुढच्या भागात कळेल. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.